श्री. अजित त्र्यंबक देशमुख. देशमुख सर मूळचे श्रीवर्धनचे. हे मध्यमवर्गीय कुटुंबातील सर्वात लहान भावंड. त्यांचे वडील महसूल खात्यात अधिकारी आणि आई गृहिणी. श्री. अजित देशमुख यांना पुरस्कार मिळायला बाल्यावस्थेतच सुरुवात झाली असे म्हणण्यात अजिबात अतिशयोक्ती नाही. 1.25 वर्षाचे वय असताना त्यांना राज्यस्तरीय सुदृढ बालक स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले होते. इंग्रजी भाषेची आवड आणि त्या भाषेवर प्रभुत्व असलेल्या वडिलांच्या प्रेमळ धाकाने वाचनाची आवड लहानपणापासूनच त्यांना लागली. मात्र वाचनाची कायम ओढ असलेल्या आईचे मराठी भाषेचे संस्कार त्यांच्यावर झाले. शाळा कॉलेजमध्ये असताना त्यांनी हॉकी आणि बास्केटबॉल हे दोन खेळ त्यांच्या विशेष आवडीचे होते. प्रथमपासून सैन्यदलात किंवा पोलीस खात्यात गणवेशातील अधिकारी होण्याची महत्त्वाकांक्षा बाळगून असलेल्या अजित देशमुख यांची 1975 ते 77 या पोलीस सब इन्स्पेक्टर प्रशिक्षण सत्राकरता निवड झाली. 2 वर्षाचे प्रशिक्षण पूर्ण करून त्यात पारितोषिक प्राप्त करून मुंबई पोलीस आयुक्तालयात त्यांची पहिली नेमणूक झाली. अरुणा रहाळकर या विज्ञाननिष्ठ व भारतीय रिझर्व्ह बँकेतील अधिकारी असणाऱ्या बुद्धिजीवी स्त्रीशी त्यांचे लग्न झाले. श्री. अजित देशमुख यांच्या मुंबई येथील 22 वर्ष सेवेपैकी बहुतांश सेवा मुंबई क्राईम ब्रँच येथे बजावून त्यानंतर धुळे जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखा प्रमुख, आदिवासी संचालनालय आदी ठिकाणी सेवा बजावून श्री. देशमुख यांची ठाणे पोलीस आयुक्तालय येथे आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे पदोन्नतीनंतर गुन्हे प्रगटीकरण विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून उल्लेखनीय कामगिरी त्यांनी बजावली. आपल्या 35 वर्षाच्या सेवाकाळात अजित देशमुख यांनी अनेक संवेदनशील गुन्ह्यांचा तपास केला. श्री. अजित देशमुख सरांना अनेक सन्मानाने सन्मानित करण्यात आले आहे. उत्कृष्ट तपास करून गुन्हे उघडकीला आणल्याबद्दल श्री. अजित देशमुख सर यांचे 4 वेळा नागरी सत्कार झाले. सन 1997मध्ये उत्कृष्ट तपास कौशल्याबद्दल श्री. अजित देशमुख यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. सन 2005मध्ये प्रशंसीय सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदकाने सन्मानित करण्यात आले. सन 2010मध्ये श्री. अजित देशमुख सर अप्पर पोलीस उपायुक्त या पदावरून निवृत्त झाले. निवृत्तीपश्चात श्री. अजित देशमुख यांचा पोलीस खात्याशी नियमित संबंध असतो आणि निरनिराळ्या पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये निमंत्रित व्याख्याते म्हणून ते प्रशिक्षण देतात. निसर्गप्रेमी अजित देशमुख यांना निसर्ग आणि पक्षी छायाचित्रणाचा अवीट छंद आहे. त्यासाठी त्यांची भ्रमंती असते.
त्यांच्या पोलीसमन हे पुस्तक संवेदना प्रकाशन पुणे यांच्यातर्फे 4 फेब्रुवारी 2024मध्ये प्रकाशित झाले. अल्पकाळात त्याच्या 3 आवृत्ती प्रसिद्ध झाल्या. आज सर्वच स्टार कवी कुसुमाग्रज पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतिशय आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.